जाई खाली उतरताच इकडे तिकडे पाहते आणि ऑफिसच्या दिशेने जायला निघते. तिला मागून कुणीतरी पाहत असते पण तोच सिग्नल सुटतो आणि ती व्यक्ती पण ऑफिसमध्ये येते. तोपर्यंत जाई तिच्या डेस्कला पोचली होती. आत येताच तिला समजते आज नेहा मॅम नाहीये आणि याचा जाईला खूप आनंद होतो, कारण मागच्या काही दिवसांपासून नेहा मॅमने तिला मुद्दाम त्रास दिला होता. तोच विद्या पण येते. स्माईल करत जाईला गुड मॉर्निंग म्हणते आणि तिच्या कामात व्यस्त होते. आज नेहा मॅडम नसल्यामुळे सगळे रिलॅक्सपणे काम करत होते. त्यात लंच ब्रेक कधी होतो कळत पण नाही. जाई आणि विद्या लंच करायला जातात. गप्पा मारत त्यांचे जेवण चालू असते. तोच विद्या जाईकडे पाहत, जाई तू बसने येतेस ना ऑफिसला? तशी जाई गोंधळून विद्याकडे पाहत, हो बसने येते, पण तू का विचारतेय? ते आज मी तुला ना एका कारमधून उतरताना पाहिले आणि माझ्या मला असे वाटले की ती कार आपल्या बॉसची आहे. विद्या हे बोलताच जाईला धक्का बसतो. ती नजर चोरवत, नाही अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय. नाही जाई, मी तुला खरंच पाहिले, ती ऑफिसपासून थोड्या लांब अंतरावर उतरली आणि नंतर कार निघून गेल्यात. जाई मनातच, मी विक्रांतला नाही म्हणत होते, उगाच कोणी पाहिले तर प्रॉब्लेम होईल, पण विक्रांत पण ना. तिला विचारात हरवलेलं बघून विद्या तिला आवाज देते, काय गं काय झाले, कसला विचार करतेय? हं, हो तू जे पाहिले ते खरं आहे. विद्या जोराने ओरडत, काय? म्हणजे तू आपल्या बॉससोबत आलीस का? अगं नाही म्हणजे हो, ते माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघं बॉससोबत आलो, पण माझे मिस्टर आधीच उतरले, मी पण तिथेच उतरणार होते, पण बॉस म्हटले म्हणून मी त्यांच्यासोबत आले, पण ऑफिसच्या आत न येता मी बाहेर त्यांना गाडी थांबवायला सांगितली आणि तिथे उतरली आणि तेव्हाच तू मला पाहिले. जाई शब्दांची जुळवाजुळव करत विद्याला सांगत होती. वाव जाई, काय लकी आहेस गं तू आणि तुझे मिस्टर. ए जिजूंना सांग ना माझी पण ओळख बॉससोबत करून द्या म्हणून. जाई गोंधळून, अ हो हो सांगते ना. आणि मनातच म्हणते, सॉरी विद्या, मी तुझ्यासोबत खोटं बोलतेय, पण जेव्हा तुला कळेल की मी बॉसची बायको आहे तेव्हा काय रिॲक्शन असेल तुझी. चल खूप उशीर झालाय, काम करूया. आणि त्या पुन्हा त्यांच्या डेस्कला येतात आणि त्यांच्या कामात बिझी होतात. इकडे रचना विक्रांतला आठवण करून देते आपल्याला बुटीकला जायचे आहे म्हणून. तसा विक्रांत गोंधळून तिच्याकडे पाहत, कधी जायचं आहे तिकडे? ते मी आज इव्हिनिंगचा प्लॅन करत आहे. रचना फाईल चाळत त्याला सांगत असते आणि तिचे बोलणे ऐकून विक्रांतला मात्र टेन्शन येत होते, कारण आज इव्हिनिंगला त्याचा प्लॅन आधीच ठरलेला होता. त्यात ही रचना. तोच रचना त्याला आवाज देते आणि तो त्याच्या विचारांमधून बाहेर येतो.
जाऊया, पण फक्त वीस मिनिट थांबेल मी, मला नंतर अर्जंट काम आहे. हो हो चालेल, मी तशी आधीच कल्पना देते त्यांना. आलेच. एवढं बोलून रचना निघून गेली आणि विक्रांत मात्र डोक्याला हात लावून बसला. काहीही करून त्याला इव्हिनिंगला घरी लवकर जायचे होते. इकडे रचना केबिनमध्ये येते आणि आनंदाने डान्स करायला लागते, कारण तिला खूप आनंद झाला होता विक्रांतसोबत वेळ घालवायला मिळेल म्हणून. म्हणजे त्या दोघांना असे सोबत पाहिले की लोकांचा चर्चेचा विषय बनायचा, बॉसची गर्लफ्रेंड आहे म्हणून. विक्रांत एक दीर्घ श्वास घेतो आणि जाईला मेसेज करतो, घरी लवकर जा म्हणून. जाई मेसेज रीड करते आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. पण आता विद्याला काय सांगू याचा विचार करत असते. विद्या ऐक ना, ते माझ्या मिस्टरांचा मेसेज आला आहे, ते आज मला खाली घ्यायला आले आहे, तर मी निघते घरी जायला. विद्या पण स्माईल करत, एन्जॉय लव्ह बर्ड्स. तशीच जाई स्माईल करते आणि रचना मॅमला मेल करून निघून जाते. रचना विक्रांतच्या विचारात असल्यामुळे तिचे कामात लक्षच नव्हते. जाई तर निघून जाते. त्यानंतर विक्रांत आणि रचना पण बुटीकला जायला निघतात. यात बराच उशीर होतो. विक्रांतला घरी लवकर जायची पडलेली असते, पण तिथे वीस मिनिटाचा एक तास कधी होतो त्याला पण कळत नाही. फायनली तिथून तो बाहेर पडतो आणि घरी पोहोचतो. यात पाऊण तास निघून जातो. आत येतो तर जाई तिची तयारी करून रेडी असते, पण कदाचित त्याची वाट पाहत असताना तिचा डोळा लागतो. विक्रांत तिच्या जवळ येतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. माझ्यामुळे खूप लेट झाले जाई, सॉरी. तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. पण त्याच्या स्पर्शाने जाईचे डोळे उघडतात. हे आले का की मला भास झाला. ती विचारच करत असते की विक्रांत त्याचं आवरून बाहेर येत तिला आवाज देतो, जाई. आणि त्याच्या आवाजाने ती मागे फिरून पाहते तर विक्रांत उभा असतो. आज पहिल्यांदा ते दोघं बाहेर जाणार होते तर विक्रांतने ब्लॅक कलरचा टी शर्ट, त्यावर ब्ल्यू जीन्स आणि त्यावर डेनिमचे ब्ल्यू जॅकेट, खूपच हँडसम दिसत होता तो. जाई तर काही वेळ त्याच्याकडे पाहण्यातच हरवली. विक्रांतचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तिला असे भान हरपून पाहताना विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तरी तिला कळत नाही. हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो तशी ती भानावर येते आणि त्याला एवढ्या जवळ बघून लाजून तिची नजर खाली घेते, कारण तिला कळते ती विक्रांतकडे कशी पाहत होती म्हणून. विक्रांत पण तिला चिडवत, जाई चल निघायचं, खूप उशीर झाला ना? तशी ती हो मध्ये मान हलवते आणि त्याच्यासोबत जायला निघते. तो मध्येच थांबतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. ती पण हसत त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं जायला निघतात. दोघंच होते तर तो स्वतः ड्राईव्ह करणार होता, ते खाली येताच विक्रांत तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन करतो. ती पण हसत आत बसते आणि तो ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसतो. तिला खरं तर एवढंच माहिती होते ते डिनरसाठी बाहेर जात आहे, पण कुठे जाताय हे माहिती नव्हते. पण इकडे रचना तिच्या फ्रेंडसोबत त्याच ठिकाणी आली होती जिथे विक्रांत आणि जाई पण येणार होते. काही वेळाने त्यांची गाडी खूप मोठ्या अशा हॉटेलच्या समोर येऊन थांबली. जाईने तर एवढी मोठी हॉटेल फक्त टीव्हीमध्ये पाहिली होती. आज पहिल्यांदा ती प्रत्यक्षात पाहणार होती. गाडी थांबताच तो आधी खाली उतरला आणि जाई बसलेल्या साईडने जाऊन दरवाजा ओपन केला. जाई पण स्माईल करत खाली उतरली. तसं त्याने पुन्हा तिच्यासमोर हात पुढे केला आणि आता पण तिने हसतच त्याच्या हातात हात दिला आणि ते दोघं आत जायला निघाले. पण समोरच बसलेल्या रचनाचे लक्ष जाई आणि विक्रांतकडे गेले आणि तिला खूप मोठा धक्का बसला. आधी तिचा विश्वास बसत नव्हता की तो विक्रांत आहे. तिने डोळे चोळून दोन तीन वेळेला पाहिले तर विक्रांतच होता आणि त्याच्या सोबत ही जाई काय करतेय? तिच्या मनात खूप सारे प्रश्न गोंधळ घालत होते. त्या जाईला एक कळत नाही, तिचे लग्न झाले तरी अशी का वागते? पण हा विक्रांत असं का वागतोय एका लग्न झालेल्या बाईसोबत? बोलतानाही कसे तरी वाटत आहे. मला बघावं लागेल हे दोघं इथे काय करताय, म्हणजे ती जाई माझ्या विक्रांतसोबत काय करते. आणि ती तिच्या फ्रेंडला काहीतरी कारण सांगून तिथून जाई आणि विक्रांत ज्या दिशेला गेले तिकडे जायला निघते. तोपर्यंत विक्रांत जाईला घेऊन सगळ्यात वरच्या फ्लोअरला गेला. तिथे फक्त तोच जाऊ शकत होता, त्याच्या परवानगीशिवाय दुसरे कोणीही नाही. रचना पण तिथे जायचा खूप प्रयत्न करते पण तिला तिथे एंट्री भेटत नाही आणि ती नाराजीने पाय आपटत खाली येते. इकडे जाई आणि विक्रांत वरच्या फ्लोअरला पोहोचतात. जाई तर पाहतच राहिली. खूप सुंदर होते तिथे. कारण तिथून पूर्ण शहर दिसत होते आणि रात्र असल्यामुळे खूपच सुंदर दिसत होते. जाई तर आनंदाने इकडे तिकडे पाहत होती. खूप आनंद झाला होता तिला ते सगळं बघून. आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या उंचावरून ती पाहत होती. चेहऱ्यावर आनंद झळकत होता आणि आपला हिरो मात्र तिच्याकडे पाहत होता. तिला आनंदी बघून त्याला पण खूप आनंद झाला होता. न राहून तो हळूहळू चालत तिच्या मागे जाऊन उभा राहिला आणि त्याने तिला मागून मिठी मारली. त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे जाईला करंट लागल्यासारखी स्टॅच्यू बनून शांत उभी राहिली. तिला वाटले नव्हते तो असं काही करेल म्हणून. त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर जाणवत होते आणि त्याने तिला शहारे येत होते. कुठेतरी तिला पण आवडले होते, पण आता त्याच्यासमोर शब्दच फुटत नव्हते तिला. चेहरा लाजून लाल झाला होता. न राहून अहो स स सोडा ना. तिचे ते अडखळत बोलणे ऐकून त्याने स्माईल केली. तिच्या कानाच्या पाकळीजवळ ओठ नेत, जाई काळजी करू नकोस, इथे आपण दोघंच आहोत. हे बोलताना त्याच्या ओठाचा स्पर्श तिच्या कानाच्या पाकळीला झाला आणि अजूनच शहारली ती. खरंतर तिला पण खूप छान वाटत होते त्याने हक्काने तिला अशी मागून मिठी मारली होती ते. पण लाजली पण तेवढीच होती ती. विक्रांत मात्र एन्जॉय करत होता. त्याने तिच्या दंडांना पकडून तिला त्याच्याकडे वळवले आणि जाईने लाजून डोळे मिटून घेतले. तिच्या हृदयाची धडधड एवढी वाढली की असे वाटत होते ते बाहेर येते की काय. आणि तिला असे बघून विक्रांत मात्र खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्यात पण खूप क्यूट वाटली ती त्याला. त्याने हळूच एक बोट तिच्या गालावरून फिरवायला सुरुवात केली आणि त्याचा स्पर्श होताच जाई तर अजूनच लाजली. आता त्याला पण तिला जास्त त्रास द्यायचा नव्हता म्हणून त्याने नॉर्मलपणे तिला आवाज दिला, जाई. तसे तिने डोळे उघडले. एक नजर त्याच्याकडे पाहिले आणि पुन्हा लाजून खाली पाहिले. विक्रांतने स्माईल करत तिचा हात पकडला आणि तिला एका ठिकाणी घेऊन आला. तिथे आजूबाजूला खूप सुंदर अशी फुले थंडगार वाऱ्याच्या तालावर डोलत होती. खूपच सुंदर होतं सगळं काही. जाई तर आनंदाने पाहत होती. तिथे सोफा होता. तो तिला तिथे घेऊन आला. त्याने तिला बसवले आणि तो पण तिच्या शेजारी बसला. ती लाजल्यामुळे खूपच अवघडून बसली होती हे विक्रांतच्या लक्षात आले होते. त्याने हळूच तिच्या शोल्डरवर हात ठेवला तसे तिने त्याच्याकडे पाहिले. रिलॅक्स जाई, डोळे मिचकावत बोलला. तशी ती पण सोफ्याला मागे टेकून बसली. विक्रांतचा हात अजून पण तिच्या शोल्डरवर होता. ते बघून तिला खूप भारी वाटत होते. मनात त्याच्याबद्दल विचार पण येऊन गेले. खरंच विक्रांत कसे आहात ना तुम्ही? तोच विक्रांतने तिचा हात हातात घेतला आणि तिने विक्रांतकडे पाहिले. विक्रांत पण तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. काही वेळासाठी ते दोघं एकमेकांना पाहण्यात हरवले. पण तोच विक्रांत बोलला, जाई, तुला आज मला काहीतरी सांगायचे आहे. तशी जाई गोंधळते. म्हणजे विक्रांत नक्की तिला काय सांगणार आहे? रचनाबद्दल तर नाही ना सांगणार हा विचार तिच्या मनात येऊन जातो. पण ती चेहरा नॉर्मल ठेवत हम्म म्हणते. विक्रांत बोलायला सुरुवात करतो. जाई, मी तुझ्यासोबत ज्या पद्धतीने लग्न केले, लग्नानंतर तुझ्यासोबत कधीच चांगला मी वागलो नाही. सतत तुझ्यावर ओरडत तुला रागवत राहिलो. माझा राग बघून तू किती घाबरून राहायची. कधी कधी माझ्यासमोर यायची नाही. मी एवढं चुकीचे वागलो तरी माझ्यासोबत जास्त विचार न करता मैत्री केली. तुला कधी माझा राग आला नाही का गं जाई? तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत त्याने विचारले. यावर जाई काहीच बोलली नाही. तो पुन्हा तिचा हात घट्ट पकडत, तुझ्या मनात कधीच असा विचार आला नाही का की मी असा का वागत असेल? म्हणजे मी घरात सगळ्यांशी शांतपणे बोलायचा पण तुझ्यासोबतच ओरडून बोलायचा. तुला कधी विचारावेसे वाटले नाही का की तुझी माझ्यासोबत असे का वागतात?
आता जाई पण पूर्णपणे गोंधळली होती. कारण खरंच तिने कधी असा विचार केलाच नव्हता त्याच्याबद्दल. कारण तो त्याच्या फॅमिलीसोबत नॉर्मल बोलायचा पण जाईसोबतच ओरडून बोलायचा हे तिला आता लक्षात आले आणि तिने नाही मध्ये मान हलवली. कारण त्याच्या प्रश्नाचे उत्तर तिच्याजवळ पण नव्हते. तुझ्यावर मी का ओरडायचो त्याचे कारण आज मी तुला सांगणार आहे जाई. मला कुठलीच गोष्ट तुझ्यापासून लपवून ठेवायची नाहीये. खूप विश्वासाने तिच्याकडे पाहत तो बोलत असतो. लहानपणापासून माझा एक बेस्ट फ्रेंड होता. आम्ही एकमेकांशिवाय काहीही करत नव्हतो. आम्ही दोघांनी एका स्कूलमधून दहावी केली. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी पण आम्ही सोबतच होतो. कधीच एकमेकांपासून काहीच लपवत नव्हतो आणि सगळं काही एकमेकांना शेअर करत होतो. आमचे फायनल इयर होते आणि तेव्हा फर्स्ट इयरच्या नुकत्याच ॲडमिशन झालेल्या होत्या आणि फर्स्ट इयरला त्यात नैना म्हणून एक मुलगी होती. तिने पण ॲडमिशन घेतलेली. आम्ही लेक्चर बंक करून बसलेलो होतो आणि सचिनचे लक्ष समोर येणाऱ्या नैनाकडे गेले आणि तिला पाहता क्षणी त्याला ती आवडली. तेव्हा हे प्रेम वगैरे मला काही कळत नव्हते. पण माझ्या मित्राला ती आवडली म्हणून मी पण त्याची मदत करायला तयार झालो. हळूहळू नैना आणि सचिन एकमेकांशी बोलायला लागले. तसेच सचिनने त्याचे प्रेम पण नैनासमोर व्यक्त केले तेव्हा तिने पण त्याचा प्रेमाचा स्वीकार केला. माझ्या मित्राला आनंदी बघून मी पण खूप हॅपी होतो. पण अचानक त्या दोघांमध्ये वाद व्हायला लागले. मी नैनाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण तिने माझे काही ऐकूनच घेतले नाही आणि सचिन तर तिच्यासाठी वेडा झाला. तो हे सांगत असताना त्याच्या हाताची पकड घट्ट होत होती. त्याला आता पण त्रास होत आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते जाईला. त्याला तसे बघून तिने तिचा हात त्याच्या हातावर ठेवला. त्याने एकदा तिच्याकडे आणि एकदा तिच्या हाताकडे पाहिले. तिने नकळत का होईना आधार दिल्यामुळे खूप छान वाटले त्याला. त्याने पुन्हा बोलायला सुरुवात केली. सचिनसाठी मी नैनाला खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण तिने माझे काहीही ऐकून घेतले नाही. सचिनला पण समजावत होतो पण तो तर नैनाला या जन्मात तरी विसरू शकणार नाही हे कळत होते मला. कारण खूप मनापासून प्रेम केले होते त्याने तिच्यावर. असेच एके दिवशी नैना दुसऱ्या मुलासोबत कॉलेजला आली आणि सचिनच्या समोर ते दोघं एकमेकांच्या हातात हात घेऊन क्लासरूममधून निघून गेले. नैनाने एकदा पण सचिनकडे पाहिले नाही. सचिन रागाने गाडी घेऊन जायला निघाला. मी पण त्याच्यामागे जायला निघालो पण मला उशीर झाला आणि सचिनने नैनाचा विचार करत खूप स्पीडने गाडी पळवली आणि त्याचा ॲक्सिडेंट आणि तो तिथेच. एवढं बोलून विक्रांत शांत झाला. खूप भरून आले होते त्याला.
कारण त्याने त्याचा बेस्ट फ्रेंड कायमचा गमावला होता. ते पण एका मुलीमुळे. एवढं बोलून विक्रांत रडायला लागला. आज पण सचिनला तो पूर्णपणे विसरला नव्हता. एवढ्या कडक मॉन्स्टरला असे रडताना बघून जाई पण गोंधळली होती. कारण आजपर्यंत तिने त्याला इमोशनली होताना कधीच पाहिले नव्हते. आज नव्याने त्याच्या या स्वभावाची पण जाणीव तिला झाली होती. तिने त्याला आधार देण्यासाठी त्याच्या शोल्डरवर हात ठेवला. तोच विक्रांतने तिला घट्ट मिठी मारली आणि कारण त्याला तिची खूप गरज होती आणि तिने पण विक्रांतला समजून घेतले होते. ती त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होती. बराच वेळ विक्रांत तिला मिठी मारून तसाच होता. तो काहीच बोलत नाहीये हे बघून जाईच बोलायची हिंमत करते. अ अहो ते मी समजू शकते, पण गेलेल्या व्यक्तीच्या आठवणीशिवाय आपल्याकडे काहीच नसते. तसं तो पण स्वतःला नॉर्मल करत तिच्या मिठीतून बाजूला हो होतो आणि सरळ बसत, हम्म तू म्हणते ते बरोबर आहे जाई. हेच कारण होते माझे लग्न न करण्याचे. एका मुलीमुळे मी माझ्या चांगल्या मित्राला गमावले आहे. म्हणून मला हे लग्न, प्रेम यात पडायचे नव्हते. तो खूप प्रेमाने आणि विश्वासाने तिचा हात हातात घेतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, मी तुझ्याशी खूप मनापासून मैत्री केली आहे. तू ही मैत्री शेवटपर्यंत निभावशील ना? शेवटपर्यंत माझ्यासोबत राहशील ना जाई? तो खूप विश्वासाने तिला विचारत होता. आज त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दलचा विश्वास बघून जाई त्याचे अश्रू पुसत त्याच्या डोळ्यात पाहत, अहो ही जाई ज्याच्यासोबत मैत्री करते ती शेवटच्या श्वासापर्यंत निभावते. ती हे बोलताच विक्रांत पुन्हा तिला घट्ट मिठी मारतो. नकळत का होईना आज त्यांच्यातील खूप मोठा गैरसमज दूर झाला होता आणि मैत्रीच्या नात्यात ते एक पाऊल पुढे गेले होते. काही वेळाने विक्रांत तिला मिठीतून बाजूला करत, चल डिनर करूया, खूप उशीर झाला ना? तशी ती हो मध्ये मान हलवते. आता पण विक्रांत तिचा हात पकडून तिला टेबलजवळ घेऊन जातो. तिच्यासाठी चेअर मागे करत तिला बस म्हणून सांगतो. ती पण स्माईल करत चेअरवर बसते. विक्रांत पण तिच्या समोरच्या चेअरवर बसतो आणि ते दोघं प्लेटमध्ये वाढून घेत जेवण करायला सुरुवात करतात. आज दोघे एकमेकांसोबत बरेच रिलॅक्स फील करत होते. काही न बोलता शांतपणे जेवण करतात. जेवण झाल्यानंतर काही वेळ तिथेच घालवतात आणि नंतर घरी जायला निघतात. इकडे त्याच्या बाहेर येण्याची वाट रचना जणू पाहतच होती. हे दोघं बाहेर आले आणि रचनाचे डोळे मोठे झाले. कारण विक्रांतने तिच्या शोल्डरवर हात ठेवला होता आणि तिच्याकडे पाहत तो चालत होता. ते बघून रचनाला असे वाटत होते आताच तिथे जावे आणि जाईच्या एक कानात ठेवून द्यावी, पण ती असं काहीही करू शकत नव्हती. ते दोघं कारजवळ आले. विक्रांतने आता पण कारचा दरवाजा ओपन केला आणि जाई आत बसली.
विक्रांत दुसऱ्या बाजूने जाऊन आत बसला आणि ते दोघं घरी जायला निघाले. पण इकडे रचनाने रागाने भिंतीवर जोराने हात मारला. या जाईला काही कळत नाही का? लग्न झाले आहे तरी असे काय करते ही? तिचं एक सोडा, तशा मुली पैशांसाठी काहीही करू शकतात, पण हा विक्रांत का असा वागत आहे? का त्याला जाईच हवी आहे? लग्न झाले तिचे, नाही कळत का त्याला? रचना रागाने बडबड करत होती. ती मध्येच खुनशी हसत, आता मलाच या जाईला माझ्या विक्रांतपासून लांब करावं लागेल, नाहीतर माझ्या विक्रांतला फसवेल ही जाई. आणि ती पण रागाने घरी जायला निघाली. इकडे विक्रांत ड्राईव्ह करत होता. गाडीत जुने सॉन्ग चालू होते आणि जाई मात्र त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. कारण आज तो जे काही वागला त्याबद्दल तिला छान वाटत होते. हे खडूस मॉन्स्टर नाहीये हे तिला आज कळले होते. अचानक त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि त्यांची नजरानजर होते. पण तो गाडी चालवत असल्यामुळे समोर पाहत, जाई काय झाले, अशी का बघतेय? जाई समोर पाहत, काही नाही म्हणते. तो हळूच तिचा हात त्याच्या हातात घेतो आणि तिच्याकडे न पाहताच गालातल्या गालात हसत एका हाताने गाडी चालवत असतो. त्याच्या अशा वागण्याने आज तिला चांगलेच धक्के बसत होते, पण कुठेतरी त्याचा हा असा हक्क गाजवणे तिला आवडले होते. काही वेळाने दोघं फ्लॅटला पोहोचतात. आज खूप हॅपी असतात ते दोघं. ते दोघं रूममध्ये येतात. जाई फ्रेश व्हायला जाणार तोच विक्रांत तिला आवाज देतो. तशी ती मागे वळून त्याच्याकडे पाहते. विक्रांत तिच्या जवळ येतो आणि तिचा हात हातात घेत, जाई आपण मैत्री केली आहे तर प्लीज तू सोफ्यावर न झोपता बेडवर झोप. असंही बेड खूप मोठा आहे, आपल्या दोघांच्या व्यतिरिक्त अजून दोन जणं झोपतील. तशी जाई काही न बोलता हसत आत निघून जाते. ती जाताच विक्रांत केसांवरून हात फिरवतो. पाच मिनिटांनी जाई बाहेर येते. तसा विक्रांत फ्रेश व्हायला आत येतो. तो बाहेर येतो आणि जाईला बेडवर झोपलेलं बघून त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. विक्रांत पण लाईट बंद करून बेडवर आडवा होतो. दोघं पण सरळ झोपलेले असतात, पण डोळे उघडेच असतात. अचानक दोघं सोबतच कूस बदलतात आणि त्यांची नजरानजर होते आणि ते स्माईल करतात. झोपली नाही अजून? ती नाहीमध्ये मान हलवते. तसा विक्रांत पुढे हात करतो. तशी ती पण जास्त विचार न करता त्याच्या मिठीत जाते. ती अशी पटकन मिठीत आल्यामुळे त्याला खूप आनंद होतो. तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. कधीतरी तिला झोप लागते. तिची काही हालचाल नाहीये बघून विक्रांत तिला मिठीतून बाजूला करतो. आणि उठून ब्लँकेट दोघांच्या अंगावर टाकतो. पुन्हा तिच्याकडे पाहत स्माईल करतो आणि तिच्या कपाळावर दीर्घ किस करत पुन्हा तिला मिठीत घेतो. तशी त्याला तर रोज तिला मिठीत घेऊन झोपायची सवय झाली होती, पण आज ती अशी त्याच्या शेजारी आणि त्याच्या मिठीत स्वतःहून झोपलेली आहे हे बघून तो खूपच हॅपी होतो.
तिचा विचार करत तो पण कधीतरी झोपेच्या स्वाधीन होतो. जाई आणि विक्रांतच्या मैत्रीच्या नात्याची कळी हळूहळू प्रेमाने फुलू लागली आहे. त्या नात्याला कुणाची नजर लागेल का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण आठवणीने करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.